रोहन गणपती बाप्पा. चला मनीषचं पण.
गणपती बाप्पा
मोरया
मूर्ती.
मोरया. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर गणपती विसर्जन आज 10 दिवस काल पूर्ण झाले, आज 11वा दिवस आहे. म्हणजे 10 दिवस कधी कंप्लीट झाले, पूर्ण झाले समजलाच नाही, कारण गणेशोत्सव असो सण आहे की कधी येता आणि कधी जाता गणपती ह्या आपल्याक समजत नाही. तर आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत गणपती विसर्जन. तर या व्हिडिओत कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ माझी कंटिन्यू बघा. तर हे बघा
कोण?
कोण आहे, रितिका. रितिका आहे ना? हाय कर, हाय.
हाय.
नाव सांग तुझं.
रितिका स्वप्नील पाटकर.
ओके, तर मित्रांनो व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओत कंटिन्यू राहा. या ठिकाणी सगळे गणपती एकत्र आणले गेलेले आहेत आणि या ठिकाणाहून मिरवणूक सुरू होणार आहे गणपतीची. आणि सगळे वाडीतली मंडळी पण जमा झालेली आहेत. आणि या ठिकाणी हे बघा, बघताच तुम्ही की बँजो पण लावलेलो आहे.
बाई काय हा प्रकार, ह्या काय तर केल्यानी, एका आंघोळ घातल्यानी शॅम्पू. <laughs> काय या, काय या बाई, काय हा प्रकार.
आंघोळ करायची ना आता. आता केस सरळ झाले, केस सरळ झाले.
पुढे पुढे सावकाश जा. बाजूक राहा. घेतलं ना रे सर.
सगळे गणपती तर या खाडीच्या किनारी इलेत आणि थोड्या वेळात आरती होणार आणि मग विसर्जन होणार गणपतींचा.
तर चला आता गणपती पाण्यात उतरवसाठी हे पोरगे उतारतात आणि थोड्या वेळात इकडनं गणपती सगळे पाण्यात उतरवणार आणि पुढे जाऊन मग तिकडे विसर्जन करणार. तर चला उतरून घ्या, उतरून घ्या पटापट. उडी मारा, उडी मारा.
साधू का चाललो?
तर मित्रांनो, गणपती फायनली पाण्यात इले आणि या ठिकाणी आता विसर्जन होणारा. काळोख पडत इलो, आपण लवकरच गणपती बाहेर काढले त्याच्यामुळे बरा झाला. आणि या ठिकाणी बघताच तुम्ही गणपती विसर्जन आमचा कशा प्रकारे हा आता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मित्रांनो, मोबाईल घेऊन तुमच्यासाठी माका पाण्यात येऊचा लागला, म्हणजे किती रिस्क घेऊची लागली आहे ती बघा, नाहीतर मी कधी पाण्यात मोबाईल घेऊन उतरत नाही. हे आर्यन, जड झालं की काय? <laughs> रोहन, गणपती बाप्पा. चला मनीषचा पण हे गोल रवा.
गावाला आम्हाला उंदीर मामा की मोरया, मोरया. अरे जय, अरे हातात टाळ गळ्यात माळ, गणपती बाप्पा मोरया. हातात टाळ गळ्यात माळ. चला, गणपतीचा विसर्जन तर झाला, मनाचा काय खरा दिसत नाही हा. पाणी भरलेलं नाही, त्याच्यामुळे आता सगळेजण वरतीच इलेत विसर्जन करून. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या वाडीच्या गणपतींचा विसर्जन असता. प्रत्येकजण त्याच उत्साहाने विसर्जन करता. हे बघा, प्रत्येकजण त्याच उत्साहाने विसर्जन करता, तोच उत्साह प्रत्येकाच्या. तर मित्रांनो, फायनली गणपतीचा विसर्जन झाला. अशा प्रकारे आमच्या वाडीतल्या गणपतींचा विसर्जन होता आणि पाणी पण भरपूर हा, खाडी असल्यामुळे या ठिकाणी भरती ओढती असता. आणि या ठिकाणी आता गणपतीचा विसर्जन झाला नाही म्हटलास तरी 25-30 गणपती होते एकूण मिळून, तर सगळ्या गणपतींचा विसर्जन झाला. तर व्हिडिओ कशी वाटली सांगा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.